वहिनी, तुम्हाला काय कपडे पण धुता येत नाही का? पहिल्यांदा कपडे धुताय का तुम्ही? हं? मग साबण तशीच ठेवली होती का कपड्यांना माझ्या? हं? तुम्ही कपडे धुतल्यानंतर मी प्रेस करत होती, तुम्हाला दिसले कुठे कुठे साबण आहे कपड्याला. हां, कशातून तुम्ही फेस पण ठेवला कपड्यामध्ये. माझे कपडे असे नाही धुवायचे, मला नीट क्लीन. हां, कारण की आमच्या घरात सर्व नीट अँड क्लीन राहते. तुमच्यासारखं गदडा वापर नसेल आमचा. तुमच्या घरी काय असाच वापर आहे का? अगं बाई, काय झालं नाजुका? का बरं बोलत आहे अर्चूला? हो हो ताई, थोडीशी ते मिस्टेक झाली होती कपडे धुण्यामध्ये. ते काय झालं होतं? वहिनी, आता कोणती स्टोरी बनवू नका. मी काय किंडर गार्डनमध्ये शिकणारी मुलगी नाही आहे की तुम्ही मला आता स्टोरी सांगसान काय झालं होतं, असं झालं होतं, तसं झालं होतं. हे तुमचं सासर आहे, तुमचं माहेर नाही आहे की इथं गोष्टी आई आम्ही ऐकायला बसलेलो आहो म्हणून. हां, कपडे नीट आणि चक धुतलेला पाहिजे तिथं. मी सगळे कपडे छाटले आणि याच्यात टाकले. आईचे पण आहेत आणि माझे पण आहेत. अहो नाजुका, ते ऐकून तर घ्या. हां, पहिले गोष्ट तर ऐका, ते काय म्हणत आहेत तर. हां, ते ऐकून तर घ्या, ते काय म्हणण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे. वहिनी बस करा, तुम्ही मोठ्या वहिनी आहे ना, तर मोठ्या मानाच्या मोठ्या मानाने राहत जा. आमच्या माझ्या मनात नका बोलत जाऊ वहिनी. मी तुम्हाला काही बोलते का? हां, तुम्ही तुमची कामं व्यवस्थित करता ना, तर तुमची कामं व्यवस्थित करा. दुसऱ्यांना पण आपले आपले कामं करू द्या. आईने सर्वांना ड्युट्या दिलेल्या आहेत ना, मी फक्त ड्युट्यावर लक्ष ठेवत आहे. मला काही जाणून मी मला काही पागल कुत्र्यांनी जावेल नाही आहे म्हटलं की जाणून बुजून मी अर्जुमणीच्या मागं लागेल की दुश्मनी येते माझी. हां, अशी साबण ठेवणार कपड्याला, फेस ठेवते कपड्यामध्ये, असे कपडे कोण घालणार आहे, कोण घालणार आहे? मला जावं लागते कॉलेजला. हां, तिथे असे डागं दिसतील साबणांचे, काय म्हणतील मला, काय म्हणतील? माझं किती हायफाय कॉलेज आहे तुम्हाला माहीत आहे ना? माहीत आहे ना तुम्हाला? तुमच्या बहीण भावाचा पुन्हा जवळ वर्षाचा खर्च आहे ना, तुम्हाला तीन दोन बहिणी आहेत ना, एक भाऊ आहे, तिघांचा तेवढा खर्च आहे ना वर्षाचा म्हटलं, थोडी एक महिन्याची फीज आहे माझ्या कॉलेजची, समजले की नाही? मग तिथे मला असं पडेल पा पाहायला लावता का तुम्ही? हां, साबण ठेवता याच्यावरती, त्या शर्टावरती माझ्या, हां स्कर्टवरती, काय वाटते तुम्हाला? हो हो ताई, तुमचं बरोबर आहे, पण माझं ऐकून तर घ्या.
अरे नाजुकानं काय केलं आता, वहिनीनं काय केलं आता? नाजुकाचं आणि वहिनीचं झालं काय बोलताय नाजुका? हो वहिनी, मोठ्या वहिनी,
बोला आधी भाऊजी, काय म्हणून राहिले?
काय मॅटर, काय काय झालं?
अहो भाऊजी, मॅटर काहीच नाही आहे. हां, फक्त कपडे धुण्याचा मॅटर आहे. नाजुकाच्या कपड्यामध्ये थोडा फेस आणि थोडी साबण राहिली वाटते, तर त्याचं कारण जे आहे ना ते अर्चूला माहीत आहे, ते सांगण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुमच्या बहीण आमच्या ननदबाई ऐकायला तयारच नाही आहेत, त्या रपा बोलणं चालू करत आहेत.
नाजुका ऐकून तरी घे, अर्चना वहिनी काय म्हणत आहे. पुरी सिच्युएशन तर बघ पहिले, काऊन फेस राहिला, काऊन साबण राहिली, कोणाच्या मागं जाणून लागायला नाही पाहिजे.
काय झालं हो बाई नाजुका, काय झालं? मम्मी तू बघ गं बाई, तुझी सुना आहे आणि तू बघ. मी म्हणेल ना तर लोक ननदलाच खराब म्हणतील. मी दोन शब्द समजायचा प्रयत्न करत आहे तर बघ आधी आधी काय म्हणताय नाजुका ताई खाऊन मागा लागा त्या वहिनीच्या. म्हणजे मी काय क्रूर ननद आहे का की जाणून बुजून माझ्या भाऊजीला बोलेल?
आई माय, झालं काय पण? मम्मी हे बघ, हां कपडे बघ यात नाही किती साबण आणि फेस राहिलेला आहे याच्यामध्ये. हां, हे साबण लागलेले कपडे मी घालू शकते का माझ्या कॉलेजमध्ये? काऊन अर्चना, काऊन माझ्या पोरी संग तेलपणा करतं? आली नाही दोन दिवसाच्या घरात नाही तर माझ्या पोरीच्या साबणा कपड्यालाच फेस फेस ठेवला तो. आणि बघ ना पॅचेस पॅचेस पडलेले आहेत थोडे थोडे हलके हलके माझ्या कपड्यावरती. आई आणि ताई तुम्ही ऐकून तर घ्या माझी गोष्ट. काय ऐकणार बा, काय ऐकणार? हां फक्त तू तू ये कारनामेला पो, हा कारनामेला पो, खोटं बोलू बोलू.
अरे मम्मी आणि ताई तुम्ही ऐकून तर घ्या काय म्हणत आहे. कधी समोरच्याची गोष्ट ऐकायला पाहिजे. प्रॉब्लेम काय आहे ते ऐकून घ्या, नंतर तुमचे डिसिजन सांगा.
काही नाही, फक्त बहाणे असतात, अजून काही नसते, फक्त बहाणे, कोरडे बहाणे.
अर्जू काय झालं, काऊन एवढी बडबड चालू आहे?
आला आता बायकोचा गुलाम. हां आता बायकोची साईड घेऊन पाहा तुम्ही आता.
आई गलत नको बोलू, मी काय मॅट नाही आहे. बायकोची साईड काय लेकिन जो गलत आहे त्याची साईड नाही घेईन मी. हां पण झालं काय अर्जू सांग तरी आता काय झालं, काऊन एवढी बडबड चालू आहे?
दादा वहिनीनं माझे कपडे धुतले बघ, याला फेस तसाच तसाच आहे.
अर्जू का बरं तू व्यवस्थित का बरं धुतले नाही? हां कपडे कधी बी क्लीन आणि नीट धुवायला पाहिजे. आता माझे ऑफिसचे असतात, हां आधीला इंटरव्ह्यूला जावं लागते, तर कपडे कधी पण स्वच्छ आणि नीट धुवायला पाहिजेत.
हो मग नाही तर काय आहे, हं, त्या बायकोला ढंगच नाही ना रे बापा. त्या बायकोला काही ढंग नाही आहे म्हटलं कामाचं. तिला वाटते जसं तिचं घर आहे, हां तिचं घर आहे तसं आमचं घर आहे, पण आम्ही इथं लोक एज्युकेटेड आहे, ऑफिसवाले लोक आहो आम्ही. हां हे असं जमते का, असं जमते का म्हटलं. हं, जेठाचे कपडे चांगले धुवा धु धुवा लागतात, हां नवऱ्याचे चांगले धुवा लागतात, देराचे चांगले धुवा लागतात. ऑफिसला जातात ना माय पोरं, माय पोरं काय कुंदा खांद्याला जातात का कुठं वावरातले कामं करायला जातात का म्हटलं. कसे कपडे असले चालले धुतले चालले, जसे हिचा हिचा बाप आहे हिचा भाऊ आहे तसा वावरातले कामं करतात. हां ते त्यांना काय कसे कपडे घातले आणि धुतले चालतात. हां काही आहे त्यांना माली मोठी हं, हे धुतले कपडे. माय पोरगी म्हटलं किती मोठ्या कॉलेजमध्ये आहे, हं, किती मोठ्या कॉलेजला डोनेशन भरतो आम्ही आमच्या पोरीचं, आणि तिथं स्टँडर्ड मेंटेन करायला लागते. इले स्टँडर्ड तरी माहीत आहे का स्टँडर्ड काय असते तर? हां स्टँडर्ड मेंटेन कर पहिले. स्टँडर्ड आमचं स्टँडर्ड किती उच्च आहे तुला काही माहीत आहे? हां आम्ही म्हणून म्हटलं होतं इले अशा स्टँडर्डची पोरी करू नको, आपल्या स्टँडर्डची नाही आहे हे. हां एक स्टँडर्ड असते माणसाचं. <laughs> Standard, what wrong with you standard. आत्याबाई पहिले तर तुम्ही नीट मुलीकडून शिकून घ्या. हां ताई खूप मोठ्या कॉलेजमध्ये आहे ना ताई, तुम्ही आत्याबाईला शिकवा. ते स्टँडर्ड नसते, ते एक स्टँडर्ड असते. <laughs> काय आहे वा, काय हसू राहिली तू? ही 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 दात काढून राहिली, हेडगावली का लय? आत्याबाई ते तिने तुम्ही स्टँडर्ड करू राहिले ना, तिने सांगितलं त्याला स्टँडर्ड नाही स्टँडर्ड असे म्हणतात, तर म्हणून मला हसा आला. आता तू शिकवता का मला, तू शिकवता का मला?
मम्मी वहिनीचं बरोबर आहे ना? हा त्याला स्टँडर्ड नाही म्हणत, त्याला स्टँडर्ड असे म्हणतात. हा, आता तू खरंच म्हणून राहील ना आपलं स्टँडर्ड आहे, आपलं एक स्टँडर्ड आहे, खरं आहे एक स्टँडर्ड. हां आपल्या घरी सगळे एज्युकेटेड आहे, आम्ही पोरं शिकलेले आहे, सवरलेले आहो. हां आमच्या मग तुला पण थोडं नॉलेज असायला पाहिजे ना. स्टँडर्ड स्टँडर्ड करू राहिली, मला कन्फ्युजन राहिलं. मी म्हटलं स्टँडर्ड आहेच काय?
राहू दे राहू दे, शिकू नको त्या मायले. हां, मॅच शिकलो तुम्हाला, चार पुस्तकं काय वाचले, मायले शिकायला बसू राहिले हे. हां, जे गोष्ट आहे ते करा ना. हिनं साबण ठेवली कायले? हां, कपड्याला साबण कशी काय ठेवली? अर्जू, इथं सगळ्यांच्या अकलवर कांदे पडलेले आहेत, जास्त करून ह्या दोघीं माईलेकीच्या. याला सरळच करते मी आता, बस झालं. ऐकत आहे ऐकत आहे. हां, तशाला तसं बना लागते ते टिकून राहते. अं, सासरी बी गलती नाही तर कशाला बोलतील मला हे? हां, बोलले मी ऐकायला इथं बसलेली आहे का? बस झालं आता, डोक्याच्या वर गेल्या. ह्या याला यांची अवकात दाखवतो मी आता. ताई एक मिनटं, तुम्हाला मी किती वेळची सांगत आहे, किती वेळची सांगत आहे मी तुम्हाला, कारण तरी ऐका. तुम्ही कारण न कारण ऐकता मला किती बोलून घेत आहे. हां, आणि कारण ऐकल्यानंतर आणि माझी याच्यामध्ये चुकी नसली, तुम्ही मला माफी मागसान का? सॉरी म्हणसान का मला? तुमचा ननदबाईचा मान घटून जाणार आहे ना, घटणार की नाही? तुम्ही सॉरी मला बिलकुल म्हणणार नाही आहे. तर त्यासाठी पूर्ण दोन्ही बाजूनी पाहत जा, चुकी कोणाची आहे, कोणी काय केलं, त्यानंतर माझ्यावर एवढा डिसिजन करून एवढा मला रपरप बोलायला पाहिजेत. माझी चुकी काही नाही आहे. काल पण तुम्ही माझा किती अपमान केला. आता बाई, तुम्ही केला की नाही माझा अपमान? हां, किती अपमान केला पुरणपोळ्यासाठी. हां, मी पुरणपोळ्या आधी खाऊन बघायच्या होत्या, नंतर मला बोलायचं होतं. हां, तुम्ही न खानता डिसिजन घेऊन घेतला. शांता काकूनी आणि त्या बायांनी मजाक केली माझी. त्या सर्व काकू आल्या होत्या. हां, त्यांना माझ्यापासून आशा होती की मी एवढी छान पुरणपोळी बनवू शकते, पण मी बनवली. तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडा विचार तर करायला पाहिजेत ना. हं? विचार तर करायला पाहिजेत ना कोणाला काय बोलायचं आहे. जसं तुमचं एक स्टँडर्ड आहे तसं पण माझं आहे एक. मी बी एक एज्युकेटेड मुलगी आहे, मला पण सर्व गोष्टींचं ज्ञान आहे. मी काय अशी अनपढ गवार जाहीर नाही आहे की तुम्ही कुठे पण माझा अपमान करसान आणि मी सहन करेल. नाही, मी त्यातली मुलगी नाही आहे आता बाई. वहिनी वरून गलत्या करता ना, वरून शिरजोरपणाही करता. काय आहे दादा, बघ बघ तुझी बायको कशी बोलत आहे. हा, कशी बोलत आहे तुझी बायको. हं, आईला आईला आपल्या हां अशी बोलत आहे उतरून.
आता तिनं काय गलत बोलली, काय बोलत गलत बोलली? काही तर नाही बोलली व. हां नाजूका, फक्त तिनं असं म्हटलं की आधी चुकी पहा नंतर बोला. हां, तिचं याच्यात उलटपणे काय आहे? जे गोष्ट सरळ बोलणं आहे ते बोलावीच लागते. हां, त्याच्यामध्ये काय गलती आहे? आई, तू आधी तिला कारण ते विचारायचं होतं, प्रॉब्लेम झाली काय, कपड्यावरती साबण झाली कशी काय?
हं, सांग मग, सांग मग आता. हां, नवरा उभा आहे ना, सांग आता काय कारण आहे तर. तर नीट आहे का मग? हं? लग्नाच्या कारणाने टाक्या वर्षा पूर्ण खाली झाल्या होत्या. हां, ताईनी बोरवेल लावली होती. ताईला विचारा, टंक्या भरल्या नव्हत्या. जेवढं टंकीमध्ये पाणी होतं त्याच्यामध्ये सर्वांचे कपडे मी धुतले. हां, त्यानंतर भाऊजीचे धुतले, माझ्या घरच्यांचे धुतले, हां, जेठजीचे धुतले कपडे, हां, आणि यांचे कपडे धुतल्यानंतर राहिले होते ननदबाईचे कपडे. मला ताईंनी म्हटलं की ननदबाईचे कपडे धुवून टाका म्हणे तुम्ही, पण माणसांचे आवश्यक होते धुणं, यांना बाहेर जावं लागते. तर मी मग यांचे कपडे धुवायला घेतले, त्यात गेली लाईन. लाईन गेल्यामुळे पॉवर सप्लाय कट झाला होता, तर बोरवेल बंद झाली. बोरवेल बंद झाल्यामुळे टाकीमुळे पाणी चढलं नाही. तर जेवढं त्याच्यामध्ये पाणी होतं तर मग पूर्ण कपडे काही मी हे साबणाने लावलेले होते आणि निर्म्यात होते पडलेले, तर तसे ठेवले असते तर आणखी बोलले असते तुम्ही की निर्म्यातून पाण्यातून तर काढायचे होते. मग जेवढं त्यावेळेस अवेलेबल पाणी होतं तेवढ्या पाण्यामध्ये मी ते कपडे धुतले आणि वाहू घातले. मग आता त्याच्यामध्ये काय झालं, साबण वगैरे राहिली तर हां पुन्हा धुवून घेतले असते. मग तुम्ही मला कारण विचारायला पाहिजे होतं ना की साबण का कशामुळे राहिलेली आहे याला. हां, विचारलं का तुम्ही? सरळ डिसिजन घेऊन मला बोलले, याच्यामध्ये माझी काय गलती आहे? आणि तुम्हाला एवढं वाटत असेल, एवढं एज्युकेटेड आणि स्टँडर्डवाले आहे तुम्ही, तर तुम्ही एम एस सी बीमध्ये कॉल करून विचारू शकता की पॉवर सप्लाय कट झाला होता की नाही. तुम्ही दोघी माहिती आहे की हां ताई आणि तुम्ही गेल्या होत्या मार्केटला, मग त्यानंतर तुम्ही आल्या आणि तुम्हाला माहीत आहे पाऊस किती चालू होता. मग या पावसामध्ये लाईन पण नाही आली, तुम्ही आली आणि लाईन आली. मग संध्याकाळी कपडे धुणार आहे का मी सुकल्यानंतर अर्धे?
<laughs> एकच नंबर अर्शू, एकच नंबर. काय उत्तर दिलं बाई अर्जुनी, मला वाटलं नाही अर्जू अशी बोलेल म्हणून. आई माय, किती बोलू राहिली हो माय, किती बोलू राहिली पाहि ना. तू चुप राह आता, तू चुप राह. काय बोलून आता मी बी माझ्या तोंडच बंद केलं ना. पाणी नशीन तर कायतून काढीन माझे कपडे. हां, तू बी बाई चालू होऊन जातो माय कुठे बी. पहिले कारण तर पाहिजे अशा ना पोरांच्या नजरेत मी पडीन आणि तूही पडशील. आपल्याला चांगलं बनायचं आहे, भावाच्या नजरेत तू या, घरातल्या वाल्यांच्या इले पाण्याचं आहे, असं करावं लागते. तूही मॅट आहे ना होपलेस, बसली ते कपड्याचा गट्टा देऊन. पहिला ऐकून ते किती काय म्हणून राहिली तर ते लावलं तिनं भारोड. मग सांगायला काय रोग आलता का तुला? घ्या आता, मला कशाला रोग येईन? हे माझे घरचे पण उभे आहेत, आदित्य भाऊजी पण उभे आहेत, ताई पण उभे आहे. आणि राहिली नाजुका ताईची गोष्ट, तर नाजुका ताईला ऐकायचं आहेच नाही. हां, ज्यांना ऐकायचं आहे ते काही ना काही दोन मिनटं स्टॉप तरी राहतात. त्यांना ऐकायचं नाही, त्यांना फक्त डिसिजन द्यायची आदत पडलेली आहे. तर त्यांना करेक्शन करणं खूप आवश्यक आहे त्यांच्यामध्ये, की थोडं ऐकायचं नंतर डिसिजन सांगायचे. धड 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 जे आलं ते बोलायचं नाही, त्यांना पण मॅनर्स यायला पाहिजेत. बापरे, किती बोलून गेली मला, पण काही बोलता येत नाही मला. बरं बरं ठीक आहे वहिनी, ठीक आहे, चुकलं माझं, चुकलं, ठीक आहे ना. मी लहान झाली ना आता, तुम्ही खुश झाले ना मला नीचा दाखवून?
काही निचा गिचा दाखवलं नाही तिनं तुले नाजुका. तू मनावर काही रडू नको आणि मनावर काही घेऊ नको. हो हो बरोबर बोलत आहे दादा बी, वहिनी बरोबर बोलत आहे. नाजुका तुझं चुकलं आहे ताई, असं नाही करायला पाहिजे तू. आता कपडे मग कदाचित तुला नव्हते आवडले, पाणी वगैरे टाकीमध्ये होतं तर धुवून घ्यायचे होते.
हो बस राहिलं ना आता, एवढंच झालं ना, <laughs> झालं ना. आली बायको बराबर बदलतात. आदित्य दादा तर आताच बदलू राहिला, वहिनीची साईड घेते. म्हणजे बहिणीसंग खेळले लहानपणापासून, ते सगळं गेलं पाण्यात. ती बायको आली म्हणजे सर्व काही बुडलं बापा. खरंच आहे, काही नसते बहिणीचं, काही नसते व्हॅल्यू घरातली. एक बार भावजाई आली ना तर बहीण पराई झाली.
अरे अरे अरे, हे कोणती पद्धत आहे नाजुका बोलायची तुझी? मम्मी सांग ना थोडं समजून.
आता काय सांगेन बापा, असं काय सांगेन आता. भावानं म्हटलं कपडे धुवून घेत जाय, भावजे तर तेच ऐकीन आता. हां, भावजे तर तेच पाहिन ना की कपडे धुवून घ्यायचे होते म्हणून. म्हणजे ननद करीन कामं, हं, भावजांसमोर ननद कामं करीन, लोक हसतील, हां, तुमच्या तोंडावर चपला मारतील, ननदले कामं करायला लावू राहिले. बाई कर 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 तू, लोक जेव्हा पाहतील ना त्यांच्या तोंडावर चपला मारतील. ताई यांना अक्कल येईन म्हटलं, ननदले कामं करायला लावतात, कुठं भरून देतील कुठं नाही भावजाया. हां, यांना वाटत नाही ननदचं किती असते तर. हां, ननद म्हणजे आनंद असते जीवनाचा, यांना काय माहीत आहे. हां, जेवढं लेकबाईचं करसान ना तेवढं सुखी खासान रे, तेवढं सुखी खासान. लेकबाईले जर दुखी करसान ना तर जिंदगीभर दुखी राहसान. हय हय लागीन मागं. जे बी ऐश्वर्य आहे ते मापोरी पायी आहे या घरात नाही. हां, कधी लेकीबाईचा अपमान नाही करू. हां, तुमचं बोलणं हे काम नव्हतं बरं लेकीबाईले, असं बोलू नाही, मन दुखू नाही पोरीचं काहीच.
<laughs> काय यार मम्मी, कुठं मन दुखवलं आम्ही? तेच तर मनावर घेऊन बिन फालतूमध्ये. हा, काही एवढीशी गोष्ट एवढी मोठी केली, फक्त अर्जुनी ते सरळ करून सांगितली. तुम्ही गोल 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 गोष्टीले जिलेबीसारखं घुमू राहिलो. हा, तिनं फक्त फापड्यासारखं शेत केलं त्या गोष्टीले, याच्यात काय आहे दुविधा? काहीच नाही आहे बा. हां, तर तिने म्हटलं असतं वहिनी मला धुवायची नाही, सरळ सरळ अर्जुनी कपडे धुवून टाकले असते. एवढं लांबाची काय गोष्ट होती? हां, लागली ते भैस करत. हां, माय धुतले नाही या साबण राहिलो, आमचं स्टँडर्ड मेंटेन करावं लागते. बस तिनं करेक्शन केल्या गोष्टीमध्ये, अजून काही नाही. काय बोलली काय ते, काय शिवी दिली काय आधी तुरी बोलली, काहीच नाही, फक्त सरळ सरळ बोलली बा ते. मग खरं बोलणं का गुन्हा आहे काय? हां, तूच सांग.
राहू द्या रे बापा, राहू द्या. तुमची बायको खरी आहे आणि आम्ही खोटे आहे. ह्या आधी त्याच्याजून आली नाही बायको तर एवढा माजला हा बी. हां, त्याला वहिनीचं लय पाणी येऊ राहिलं, वहिनीले चांगल्या, वहिनीले चांगल्या. आणि तू तर बापा पहिल्यापासूनच बायकोचा गुलाम आहे रे बापा. लग्नाच्या पहिल्यापासूनच तुला ती बायको लय आवडते. अप्सरा कुठे आणली करून, अप्सरा आणली ना करून. चालव नाजूका, मी धुतो तुझे कपडे. चाल तू होय कॉलेजले, तुला कॉलेजला जाणं आवश्यक आहे. मी धुतो कपडे तुझे, चला. मम्मी राहू दे तू. हां, माझे काय होईल, एक दिवशी अटेंडन्स लागणार नाही, अजून काय होणार. हं, जाऊ दे, मी जात नाही कॉलेजला, आज माझेच कपडे धुते. नाही नाही बाई, तू काय पाडतं, ती माय तो बाप या घरात अजून जिंदा आहे. हा भावजायचं काय घेऊन खाल्लं का तो? का घेऊन खाल्लं का भावजायचं काही? हां, ती माय आहे ना करायला, मी हाव नाही तर हाय जोर मा अंगात अजून बी, अजून बी जोर आहे, पुऱ्या घराचं करू शकतो मी, काही जरूरत नाही मला काही सुनीची. आता बाई राहू दे ना, मी धुवून टाकते. हां, मी धुवून टाकते. राहू दे, उपकार नको करू मावर धुवून आता तू जाय तुझा स्वयंपाक कर. आता बाई ननंदबाई, मी नाही म्हटलंच नाही, कपडे मला द्या, मी धुते. पाणी आहे आता अवेलेबल, मी ते कपडे धुऊ शकते. ताईंना स्वयंपाक करू द्या. एक ताई पुरं वरचे झाडू पोछा करत आहे. माझ्याकडे कपडे धुण्याची जिम्मेदारी होती, मी माझ्या जिम्मेदारीपासून काही मुकत नाही आहे. कपडे ठेवून द्या, मी धुवून घेते. तुम्ही जर म्हणत असाल बाबा स्वतः स्वतः करायचं आहे तर मी काही याच्यात करू शकत नाही आणि तुमच्या मागं मी काही लागत नाही. जशी तुमची इच्छा. तुम्हाला वाटत असेल मी कपडे धुवायला चालली, गट्टा इथे राहू द्या, नाही तर तुम्हाला जर वाटत असेल खूपच तर तुम्ही करू शकता बाबा. ताई चला बरं, तुम्ही किचनमध्ये जा आणि मला तुमचे कपडे धुवायचे असतील ते देऊन द्या, मी कपडे धुवून टाकते. मग पाणी खूप मोकळं आहे ना, काल लाईन नव्हती तर टाके भरले आज. हो हो आहे ना, ते घेऊन घे कपडे, मग मी स्वयंपाकाला जाते.
चल मग तुला ड्रॉप करून द्यायचं होतं ना आधी, तुला जायचं आहे मित्राकडे. हां, आज तुझी गाडी खराब झालेली आहे म्हणतो, तर चल मग तुला कारमध्ये सोडून देतो. हो हो दादा, थोडं काम होतं मला, चल.
पाहिलं या अर्जुले घरात सून आण आणण्याचा नतीजा पाहिलं? हं? झालं ना आता, जसं व्हायचं आहे तसंच झालं ना. मला माहीत आहे हे चूप राहणारी नाही आहे, हे तोंडाळ पोरगी आहे म्हणून दाखवला ना तिनं रंग. हां, मारला ना फोन, हाकरी निघाली की नागिन ते. हो ना मा, मला वाटलं नाही एवढी नागिन असेल म्हणून. हां, फन मारणारी. लई अक्कल नाही हो माय, कोणत्या गोष्टीत बोलायला लागते आणि कोणत्या गोष्टीत नाही. आजही पाहिलं तरी काही सोच ना समजून काल बी त्या आवाजानं फसली, आज बी त्या आवाजानंच फसली मी. मी बी बिना सोचा समजायचं त्यात घुसून जातो. हं? समोरून सोच समजून कदम उचलत जाय, असे कोणतेही कदम नको उचलत जाऊ. आणि मी काही धुत नाही बाई कपडे आता, हात दुखतात माय, मी नाही धुत कपडे. घेऊ माय, फसली बापा नाजूका, जास्त हुशारपणा करून फसून गेली. मी तर कपडे धुऊ शकत नाही बाई, माझं नेल आर्ट केलेलं आहे, पण नेल आर्ट खराब होईल माझ्या नखांचं. आता करू तर काय करू, हं? करू तर काय करू. आणि आता हलकटासारखे कपडे देऊ शकत नाही. मी म्हटलं ना मी धुतो म्हणून, जाऊ दे तिकडं, हेच कपडे प्रेस करून टाकतो, काही दिसू तर नाही राहिले. फालतू ड्रामा केला म्या, थोडं हलकं हलकं दिसत आहे बाई फेस, एवढा काही वाटत नाही आहे. जाऊ दे, त्यांना वाटी धुवून घेतली असतील नाजुकानं कपडे. मी बी my दाखवतो ना की मी किती नाकाची नाकदार हाव. हां, मी बी नाकदार हाव ना, मी धुवायला टाकले नाही, स्वतः धुवून काढले कपडे, मला कोणाची जरूरत नाही. असं सिद्ध सिद्ध येऊन जाईल. हां, कपडे काय प्रेस करून घालून घेतो. चल माय गट्टा घेऊन जातो माझ्या रूममध्ये आता.